जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
पुण्यातील कसबा पेठेतील माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसची साथ सोडल्यानंतर आता काँग्रेसमधील बडा नेता शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्यासाठी तयार आहे. काँग्रेस नेते भाऊराव पाटील गोरेगावकर काँग्रेसची साथ सोडणार असून हजारो कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती आहे. या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाआघाडीतील नेत्यांनी कंबर कसली आहे. कुठे फोडाफोडीचे राजकारण तर कुठे स्वेच्छेने पक्षप्रवेश सुरू आहे. अशातच काँग्रेसला मोठी गळती लागली असून रवींद्र धंगेकर पाठोपाठ भाऊराव पाटील गोरेगावकरांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाऊराव पाटील गोरेगावकर यांना पक्षाकडून तिकीट मिळालं नव्हतं, त्यामुळं त्यांनी त्यावेळी बंडखोरी करत लक्षवेधी मते घेतली होती. मात्र पराभव झाल्यानं आगामी निवडणुकांची तयारी म्हणून त्यांनी काँग्रेसला रामराम करायचं ठरवलंय. आता भाऊराव पाटील गोरेगावकर हजारो समर्थकांसह शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार आहेत. पुण्यातील कसबा पेठेचे माजी आमदार रवींद्र धंगेकर गेल्या काही दिवसांपासून शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतील अशी चर्चा रंगली होती. या चर्चांना त्यांनी पूर्णविराम दिला असून धंगेकरांनी पत्रकार परिषदेत शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याचं जाहीर केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.